भारतीय जनता पार्टी दहीहंडी उत्सव 2024 जल्लोषात साजरा. दरवर्षीप्रमाणे यंदाही शहापूर शहरामध्ये भारतीय जनता पार्टी शहापूर तालुक्याच्या वतीने संतोष हॉटेलसमोर दहीहंडी उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. या दहीहंडी उत्सवाला तालुक्यातील नामवंत गोविंदा पथकांनी भेट देत हंडीला सलामी दिली. सलामी देणाऱ्या पथकांना भारतीय जनता पार्टीच्या वतीने उपस्थित मान्यवरांच्या हस्ते बक्षीस देण्यात आले. या दहीहंडी उत्सवाला शहापूर तालुक्यातील नागरिकांनी भरभरून प्रतिसाद दिला. यावेळी व्यासपीठावर मोठ्या संख्येने भारतीय जनता पार्टी पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. भारतीय जनता पार्टीची दहीहंडी फोडण्याचा मान विद्यमान नगरसेवक विनोद कदम यांच्या गोविंदा पथकाला मिळाला. गोविंदा पथकाने थराव थर लावून ही हंडी फोडली. यावेळी मोठा जल्लोष करण्यात आला. यावेळी विधानसभा निवडणूक प्रमुख अशोक इरणक, तालुका अध्यक्ष भास्कर जाधव, शहर अध्यक्ष विवेक नार्वेकर, सरचिटणीस तुकाराम बाकरे, तर भाजप पदाधिकारी मुकुंद शिर्के, जगन्नाथ विशे, गजानन गोरे, बाळा वाळिंबे, विलास साबळे, हरीश निचिते, प्रियेश जगे, मयूर भोपतराव, शरद हजारे, राहुल पोवळे, विठ्ठल भांगरे, सुनील भांगरे, विनोद सिंग, कृष्ण अंदाडे, प्रशांत डोलसे, पंकज जगे, अनंता कोरडे, सुनील भांगरे, नगरसेवक हरेश पष्टे, उमेश पांडे, नगरसेवक विनोद कदम, आनंद अधिकारी, सतीश अधिकारी, सचिन जाधव, युवा नेतृत्व यश इरणक, सचिन इरणक, जान्हवी इरणक, संस्कृती इरणक, अन्य पदाधिकारी उपस्थित होते.